माती खाताय माती. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मला एक गोष्ट पटली नाही बरं का तुमची. तुम्हाला जर म्हटलं ना व्हिडिओला लाईक करा तर तुम्ही करता, आणि जर म्हटलं नाही ना तर करतच नाही हो. तेवढं लाईक करा जरा, केलं आहे ना, घ्या तेवढं करून. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आणि शेवटी जर व्हिडिओ आवडला तर एक कमेंट सोडून द्या खाली. चला तर आजच्या टॉपिकला सुरुवात करतो मित्रांनो. काठेवाडी शेळी तुम्हाला कोणत्या बाजारात मिळेल आणि काय भावाने मिळेल? भाव कळतो ना सगळ्यांना, म्हणजे काय चार्जेस लागतील, किती पैसे लागतील, किती म्हणजे किती रुपयाला एक शेळी भेटेल, किती रुपयाला पाट भेटेल, किती रुपयाला बच्चे भेटेल, कोणता व्यापारी चांगला किंवा कोणता बाजार चांगला. तर चला सांगतो सगळं काही. तत्पूर्वी नमस्कार, मी Omraj Randhe आपल्या सगळ्यांचं या चॅनलवर स्वागत करत आहे. शेळी पालनाचे कसल्याही प्रकारचे व्हिडिओ जर लागत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाकीचे सगळे व्हिडिओ जाऊन बघा. मित्रांनो, सर्वप्रथम आजचा तर हा पहिला व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल मांजरीचा. शेळीला मांजरी झाल्यावर काय करावं किंवा गाठ आल्यावर काय करावं. जर नसला बघितला, कमेंट सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन व्हिडिओ बघू शकता तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली आहे. चला सांगतो तुम्हाला काठेवाडी कुठे भेटते आणि किती रुपयाला भेटते ती. ओके, कॅमेरा वगैरे मी पुसून घेतला आहे मित्रांनो. हां, तर चला मित्रांनो सांगतो तुम्हाला. मित्रांनो, सर्वप्रथम जर काठेवाडी शेळी भेटायचा जर आपण विषय काढला तर सगळ्यात मोठा बाजार ज्याला आपण म्हणतो तो म्हणजे आपला चाळीसगावचा बाजार. धुळे जिल्ह्यातला चाळीसगावचा बाजार सगळ्यात मोठा काठेवाडी बाजार म्हणजे समुद्रच आहे. तिथे बरेचसे व्यापारी आहेत. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेच असेल आपल्या खानदेशी फार्मर आकाशदादाच्या चॅनलवर. बरेचसे व्यापारी आहेत. आता व्यापाऱ्यांचं तर असं स्पेशली नाव घेऊ शकत नाही मी, कारण आता सगळेच व्यापारी आता कसे असतील हे सांगू शकत नाही आपण. आणि व्यापाऱ्याचं पर्सनली नाव घेतलं म्हणजे तुम्ही बी म्हणशान पुन्हा, अरे तू दादा त्या व्यापाऱ्याचं नाव सांगितलं आम्ही फसलो, असं व्हायला नको. बाकी व्यापारी बी काय एवढे म्हणजे तुम्हाला सगळं चालून बोलूनच माल विकतात, तर त्यामुळे व्यापाऱ्यालाही नाव ठेवायला काही जागा नसते. चला सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम आपल्याला चाळीसगावमध्ये भरपूर शेळ्या भेटतात मित्रांनो, समुद्रच आहे तो. तुम्ही जर बघितलं तर आपले विजू वेळे यांच्याकडेही बऱ्याचशा शेळ्या भेटतात. सोनू धनगर ऐकला असेल, सोनू धनगर यांच्याकडेही भरपूर शेळ्या भेटतात. आणखीन त्याच्यामध्ये सोनू चव्हाणच्या भरपूर शेळ्या असतात. आगोने, शिवाभाऊ आगोने, बाबा आगोने, आपले जानरावकडं बऱ्याचशा शेळ्या भेटतात. आणि बरेचसे व्यापारी आहे ते काय नाव आहे त्यांचं, बच्चे, त्या बच्चेंकडे बी शेळ्या भेटतात. म्हणजे बरेचसे व्यापारी आहे, सगळ्यांकडे चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या भेटतात असंही काही नाही. आता त्यांचे नंबर जर तुम्हाला लागत असेल तर पर्सनली कॉन्टॅक्ट करून नंबर भेटू शकतात. त्यानंतर मित्रांनो, जर आपण विषय घेतला शेळी किती रुपयाला भेटती, कशी भेटती, आधी सगळे ठिकाण सांगून घेतो. सॉरी, आधी सगळे ठिकाण सांगून घेतो. पहिलं झालं आपलं चाळीसगाव आणि व्यापाऱ्यांची नावं बी तुम्हाला सांगितले. आता याच व्यापाऱ्यांच्या शेळ्या जर चाळीसगावमध्ये कटल्या नाही, शक्यतो कटून जातात, पण तिथं जर विकल्या गेल्या नाही, थोड्याफार माल उरला. आता पहिले उरत होता, पण आता यूट्यूबमुळे सगळीकडे प्रसार झालेला आहे, तर लोक घरी येऊन शेळ्या घेऊन जातात. तर तुम्ही व्यापाऱ्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना सांगू शकता, मला 10-20 शेळ्या लागता, 15 शेळ्या लागता, 5 शेळ्या लागता, पाठी लागता, बोकड लागता, तर ते तुम्हाला घरूनच घ्यावं लागतं त्यांच्यावाले आणि भेटतात सुद्धा, चांगल्या क्वालिटीचा माल भेटतात. 1000-2000 इकडे तिकडे होऊ शकतं, पण जर पुढचा व्यापारी म्हणा, शेतकरी म्हणा, जर गॅरंटी देत असेल तर चांगली क्वालिटी भेटते. त्याच्यानंतर ते राजनगावचे, त्यांचं नाव मला लक्षात येईना, दुधाचे व्हिडिओ वगैरे आहेत त्यांचे यूट्यूबवर, तर त्यांच्याकडेही चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या मिळतात. तर असं काही नाही मित्रांनो, कोणताही असा पर्सनल व्यापाऱ्याचं नाव घेऊन म्हणणार नाही की याच्याकडेच भारी शेळ्या मिळतात. सगळ्याच व्यापाऱ्यांकडे चांगल्या शेळ्या मिळतात, फक्त स्वभावामध्ये कोणाच्या तरी चेंजेस असू शकतो. तुम्हाला कोणाचा एखाद्याचा स्वभाव आवडला तुम्ही त्याच्याकडून शेळ्या घेऊ शकतात, ज्याच्या शेळ्या आवडल्या त्याच्याकडून शेळ्या घेऊ शकतात. म्हणजे ज्याचा त्याचा विषय राहिला, मी असं पर्सनली नाव घेऊन सांगणार नाही की याच्याकडूनच घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो, जर चाळीसगावला तो माल कटला नाही तर तो माल पुढे सरकून तो जातो वडोद बाजारात. वडोद बाजार आपल्या संभाजीनगरच्या साईडला आहे, तिथं जवळच असतो. तर वडोद बाजारामध्ये हा बाकीचा उरलेला माल वडोद बाजारामध्ये जात असतो. काही काही वेळेस टॉप क्वालिटीच्या 10-15 शेळ्या कोणाच्या तरी आलेल्या असतात, तर वडोद बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला शेळ्या मिळू शकतात, पण कदाचित मिळतात, कारण जर जी शेळी तुम्हाला 18,000ला मिळायची ती शेळी तुम्हाला वडोद बाजारामध्ये 20,000ला मिळणार. तर हा फरक वडोद बाजार आणि चाळीसगावमध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो, आंदरसूलचा बाजार. आंदरसूल येवला साईडला आंदरसूल म्हणून एक गाव आहे, म्हणजे बराच मोठा तालुकाच म्हणावं लागेल त्याला. तर आंदरसूलमध्ये एक्झॅक्ट तालुका आहे, गाव आहे ते मला माहीत नाही म्हणून असं बोललो मी, तर थोडीफार चूक होत असते, समजून घ्यायचा. आंदरसूलला भरपूर प्रमाणात मोठा बाजार भरतो, तर तिथेही भरपूर शेळ्या येतात. बाकी तुमचा विषय राहिला तुम्हाला घ्यायची का नाही घ्यायची तिथून, कारण बरेचसे फेक व्यापारीसुद्धा आंदरसूलच्या बाजारात येत असतात. त्यांचं नाव घेणार नाही मी, पण येतात. <laughs> काही काही व्यापारी खतरनाकच असतात जरा. तर तुमचा विषय राहिला चाळीसगाव बाजारात, माझ्या मते तुम्ही जर लांबून येत असाल कुठे सांगली, सातारा, कोल्हापूर साईडनं, मला रोज कमीत कमी 2-3 फोन तर असतातच, काही विषयच नाही. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्हाला चाळीसगावच पुरेल, कारण शनिवारचा बाजार असतो चाळीसगावचा आणि भरपूर प्रमाणात शेळ्या येतात. किंवा मग जे जे व्यापारी सांगितले त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा माल खरेदी, आणि काही दिवसांनी आपल्याकडे सुद्धा माल अवेलेबल असेल तर जर तुम्ही 1 वर्षानं 1.5 वर्षानं मला बघताय हा व्हिडिओ, तर तुम्ही त्या टायमाला मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून सुद्धा शेळ्या घेऊ शकतात, काय विषय नाही.
बाकी मित्रांनो, काठेवाडी शेळीचा विषय जर घेतला, आता चाळीसगाव झालं, वडोद झालं, अंदरसूल झालं, शेळ्या इथं छोटा मोठा बाजार भरतो मनूरला, तर मनूरला सुद्धा थोड्याफार शेळ्या आलेल्या असतात, पण शक्यतो चाळीसगावला भरपूर प्रमाणात शेळ्या भेटतात. आता बघू आपण शेळ्यांच्या किमती, काठेवाडी शेळीच्या किमती. मित्रांनो, जर तुम्हाला 1-2 दिवसाचं पिल्लू घ्यायचं असेल तर जर पाट असेल तर ती एक 1500पासून तर 2000 रुपयापर्यंत तुम्हाला पाट भेटते 2-3 दिवसाची. आणि जर बोकड असेल तर तो 1700पासून ते लगी जवळपास 2000 2500पर्यंत बोकड असतात. 1000-1200 रुपयाला सुद्धा पिल्ले मिळतात मित्रांनो. तर हे झालं पिल्लांचा विषय. त्याच्यानंतर जर समजा 3-3 महिन्याच्या पाठी घ्यायच्या असल्या तर 3-3 महिन्याचं माप कसं तुम्हाला दाखवतो, एक मिनटं. हे बघू शकता तुम्ही, पुढं जे माप आहे तुमच्या पुढं जे माप दिसतंय तुम्हाला, ज्या पाठी पळत आहे, हे बघा ह्या पाठी, तर या पाठी तुम्हाला मिळतात मित्रांनो. थांबा रे, मार खाओगे फिर सबके सब. हां, तर मित्रांनो, ह्या ज्या पाठी दिसत आहे तुम्हाला, अशा प्रकारच्या पाठी जर घ्यायच्या म्हणल्या तर कमीत कमी 6-7 हजार रुपये लागतात मित्रांनो, कारण पाठींना वजन असतं, मटणाचे भाव वाढलेले आहेत, तर पैसे लागतात मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल एवढ्याल्या पाठीचे 6-7 हजार रुपयाला पुरतात का? तर हो मित्रांनो, पुरतात पाठी, पण मग सांभाळावं लागतात. त्याच्यानंतर विषय राहिला मोठ्याल्या पाठी जरा लागवडी जोगत्या, समजा या अशा पाठी घ्यायच्या ठरल्या तर कशा भेटतील हे बघू शकता तुम्ही. या क्वालिटीच्या पाठी जर घ्यायच्या ठरल्या, ही एक झाली आपली. पुढं गेल्यानंतर ती पुढची जी काळी पाट दिसत असेल तुम्हाला, कोणी जळकी म्हणतं, जळक्या कलरची पाट, काळ्या कलरची पाट, तर या अशा पाठी जर घ्यायच्या ठरल्या मित्रांनो, दाखवूनच देतो एक वेळेस. थांबा रे, रुक जाव. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, ही जी पाट दिसते तुम्हाला पलीकडली जळकी पाट, या क्वालिटीच्या पाठी जर घ्यायच्या म्हणल्या, ही झाली, ती पुढची पाट झाली, अजून दाखवून देतो थांबा. हे बघू शकता तुम्ही, ही पाट झाली. तर अशा क्वालिटीच्या पाठी घ्यायला मित्रांनो कमीत कमी 12 ते 13 हजार रुपये तुम्हाला लागतात, कारण वजन राहतं त्यांना. आता अशा क्वालिटीचा चोपडा माल घ्यायचा म्हटल्यावर मग पैसे तर लागतात. 12,000 रुपये, म्हणजे 10पासून ते 12,000 रुपयापर्यंत तुम्हाला या पाठी घ्यायला पुरतात. एकदम लागवडी जोगते बरं का, 12-12 महिन्याच्या 2-2 दात झालेल्या पाठी 1000-1200 इकडे तिकडे होऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो, जर गोष्ट केली थोडी मोठी शेळी घ्यायची, पहिलं पाट घ्यायची, म्हणजे गाभण आहे, जणायला आलेली आहे, तर ती कशी बसते? तर ती पाट मित्रांनो कमीत कमी 15,000 रुपयाच्या आसपास तुम्हाला बसू शकते. आता हे बघा, ही आपली चंदा आहे, आपण तेव्हा 16,700 रुपयाला आणली होती, 500 रुपये भाडा वेगळं. तुम्हाला बघू शकते तुम्ही किती छोटी आहे, पण पैसे किती द्यावे लागले. पण मग तिच्या दुधाला चांगली निघली बिचारी, म्हणून आपले पैसे फिटून गेले.
दोन बोकड, दोन पाठी, म्हणजे चार पिल्लं राहिले तिच्या आपल्याला, म्हणजे बरंचसं उत्पन्न झालं त्या बकरीपासून. तर बकरी फिटली जवळपास. त्यानंतर मित्रांनो, ह्या अशा प्रकारची जर बकरी घ्यायची ठरली तर बुट्टीच आहे बरं का गावरानसारखी, पण दुधाला भरपूर असतात, म्हणून ही बकरी आपल्याला भेटते जवळपास कमीत कमी 16,000 रुपयाच्या आसपास, 16-17 हजार रुपयाच्या आसपास. तर गाभण शेळीची गोष्ट केली तर 16 ते 18 हजार रुपये, 20,000 रुपयापर्यंत तुम्हाला शेळ्या भेटतात काठेवाडी. या क्वालिटीच्या शेळ्या जर घ्यायच्या ठरल्या तर एक एक, दीड दीड, दीड दीड लिटर दुधावाल्या, एका टायमाला 1.5 लिटर, 1 लिटर जे दूध देते ती तुम्हाला कमीत कमी 17-18 हजार रुपयापर्यंत शेळी बसते मित्रांनो. त्यानंतर जर 2-2.5 लिटरवाल्या दुधाच्या घ्यायच्या ठरल्या गाभण शेळ्या तर त्या बसतात कमीत कमी तुम्हाला 20,000 रुपयापासून पुढं. मग त्या शेळ्यांचं काही माप नसतं, पट्टीमध्ये त्या स्वस्त बी लागून जातात, पण मग जर स्पेशल घ्यायची म्हणली तर 25-25 हजार रुपयापर्यंत सुद्धा शेळ्या बसतात. म्हणजे आता तुमचा विषय राहिला, गुजरातच्या किमती वेगळ्या आहे मित्रांनो, तुम्हाला आपल्या भागातल्या महाराष्ट्रातल्या किमती सांगतोय मी. जर तुम्हाला या वंडीसारखी शेळी घ्यायची ठरली जनायच्या टायमाला तर कमीत कमी 25,000 रुपये लागतात मित्र. आता जर शेळी विकायला गेलं तर तिचे कमीत कमी 17-18 हजार रुपये येतील खाटी शेळी दुधाची फक्त. पण मग जर गाभण करून विकले तर 25,000 रुपयापर्यंत पैसे येतात, कारण गाभण शेळी ही एकदम चमक बेकार असते तिच्या अंगावर, पोट हे पार फुगलेलं असतं, तीन तीन पिल्लं देतात ह्या शेळ्या, तर पोट भरपूर फुगलेलं असतं. तर एक जर नॉर्मल विषय घेतला तर एक 16,000 रुपयापासून, 15,000 रुपयापासून ते 25,000 रुपयापर्यंतच्या शेळ्या आहेत. आता क्वालिटीवर डिपेंड करतं, पण एक 17-18 हजार रुपयापर्यंत शेळी घ्यायला पुरते मित्रांनो. त्याच्यानंतर विषय झाला मित्रांनो खाट्या दुभत्या शेळ्यांचा, तर एक 15-16 हजार रुपयापर्यंत दुभत्या शेळ्या भेटतात मित्रांनो. 17,000 रुपये पण लागू शकतात. आता अशी शेळी आपण ही शेळी आणलेली आहे, त्या टायमाला 33,000 रुपयात जोडा आणला होता, एक गाभण एक दुभती. तर असं बी लागून जातात काही काही शेळ्या, पण दुधाला खूप भारी निघली ही शेळी. एक जी गाभण होती ती काही एवढी खास निघली नाही, पण जी दुधाची आहे तिची आपल्याला गॅरंटी असते. म्हणजे असं बाकी हे बघू शकता तुम्ही. तर जर दुभती घ्यायची ठरली तर 16-17 हजार रुपयापर्यंत शेळी घ्यायला पुरती, 15-16 हजार रुपयापर्यंत, पण ती तुम्हाला पारख असली पाहिजे त्याच्यातली. आणि त्याच्यानंतर गाभण जर घ्यायची म्हणली तर 20,000 रुपयापर्यंत सुद्धा पैसे लागू शकतात. चला मित्रांनो, पिल्लापासून ते शेळ्यांचं सगळं गणित सांगितलेलं आहे, कुठं भेटता काय तेही सांगितलेलं आहे. काठेवाडी शेळीबद्दल सगळी काही माहिती मी आज तुम्हाला सांगितलेली आहे. जर कोणाला या व्हिडिओमध्ये काही कुठल्याही प्रकारची अडचण आली तर मला एक कॉल करा, किंवा मग काही शेळीला मास्टायटिस झाला, कारण गाभण शेळ्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम येत असतात. काठेवाडीच्या संदर्भात काहीही अडचण आली एक कॉल भिंगा मला, होईल तेवढं लवकर भिंगा, काही दुखणं आलं तर. जर इलाज माझ्या लिमिटमध्ये असला तर मी 100% तुम्हाला इलाज सांगेल. बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर मांजरीचा व्हिडिओ बघितलेला नसेल, मांजरी म्हणजे काय, गोळा येणे, गाठ येणे, तर तो कमेंटमध्ये आहे, जाऊन बघू शकता तुम्ही. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा. Omraj Randhe 311 म्हणून आपली आयडी आहे. Omraj Randhe म्हणून एक आयडी आहे, रंधे भैया म्हणून एक आयडी आहे, बऱ्याचशा आयडी आहे. सगळ्या आयडीला फॉलो करा, काहीही हरकत नाही. सगळ्यांनी याच्यावर तुम्हाला फॉलो बॅक भेटेल, त्याचीही मी गॅरंटी देतो. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.